केला ते साठ कोटी दाखवतात, त्या साठ कोटी रुपयाच्या ऐवजी हजारोची मालमत्ताची निलामी कारखान्याचं मोठी पेपर तिथं लिलाव करू पाहत आहे.
निफाड तालुक्यातील पंचायत समितीचे सदस्य तसेच ग्रामपालिका पिंपळसचे उपसरपंच श्री विलास बापू साहेबराव मत्सागर यांचे माननीय उपविभागीय अधिकारी निफाड यांना जिल्हा बँकेच्या निसाका विक्री करण्याबाबत निवेदन.
म्हणून आपण या ठिकाणी निवेदन करायचं आहे. आपल्याला आपण या ठिकाणी निवेदन दिलं. त्या ठिकाणी प्रत्येक त्यांनी याच्या आधी पण साठ सत्तर कोटी रुपये कोटी रुपयाचे बंगला विकलेले आहे, पण त्यांनी हिशोब नाही त्याचा दाखवतात कोटी रुपये
एकेकाळी महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या निफाड तालुक्याची अर्थवाहिनी असलेली निफाड सहकारी साखर कारखाना बारा वर्षापासून बंद आहे.
बीटी कडलक म्हणून त्यांनी चालवायला घेतलेला आहे. तो चालवताना आम्हाला वाटलं आठ अगोदर तीन
निफाड कारखान्याच्या जागेवर तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेशबाबा पाटील व सुयश हॉस्पिटलचे संचालक प्रशांत पाटील यांच्या प्रयत्नाने ड्रायपोर्ट उभा करून त्या पैशातून निफाड सहकारी साखर कारखाना चालू करावा असा प्रस्ताव माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्याकडे मांडला व त्याला मंजुरी देण्यात आली होती. त्याचाच एक भाग म्हणून निफाड कारखान्यावर नाशिक जिल्हा बँकेचे असलेले कर्जाचे एकशे तेहतीस कोटीपैकी चौतीस कोटी व्याज अधिक बेचाळीस कोटी रुपये मुद्दल असे शहात्तर कोटी एन डी सी बँक व बत्तीस कोटी रुपये शेल टॅक्सला अदा केले गेले आहे. दरम्यान भाडेतत्वावर देण्याचा घाट घालून तो बी टी कडलक कन्स्ट्रक्शन नामक कंपनीला भाड्याने देण्यात आला. परंतु तीन वर्षात त्यांनी कारखाना चालू करण्याच्या दृष्टीने कामकाज न करता उलट कारखान्याची मोठ्या प्रमाणावर संत्रसामग्री, यंत्रसामग्री आणि निसाका पडून व दुर्लक्षित आहे.
म्हणून त्यांनी चालवायला घेतलेला आहे. तो चालवताना आम्हाला वाटलं आठ अगोदर कर्जबाजारी तीन वर्ष झाले.
आता नव्याने मिळालेल्या माहितीनुसार नाशिक जिल्हा बँकेने उर्वरित कर्जाच्या पोटी कारखान्याच्या मालकीच्या जागेचे मूल्यांकन काढून ती जागा विक्रीच्या विक्रीचा घाट घातल्याचे समजते.
तीन वर्ष त्यांनी बँकेला भाडे दिलं म्हणून बँकेने पाऊल उचलला. बँकेला भाडं दिलं असतं, त्यांचा पंधरा वीस वर्षाचा करार त्या ठिकाणी झालेला आहे. त्या करारामध्ये तीन वर्ष
आजवर आपला निफाड साखर कारखाना सुरू होईल या भाबड्या आशेपोटी त्या कारखान्याचे खरे मालक असलेले सभासद, कामगार व स्थानिक लोकांनी जाब विचारला नाही.
भागदार होता. प्रचंड प्रमाणामध्ये तिथं पिंपळ
याचा गैरफायदा घेत कडलक कंपनी यांनी कारखान्याच्या मालमत्तेची परस्पर विक्री करू पाहत आहे. कारखान्याच्या उभारणीत ज्या सभासदांनी भाग भांडवल उभे केले, पिंपळस गावच्या जमिनी दिल्या, शिवाय कारखान्यामुळे गाव गावच्या शेकडो शेतकऱ्यांचे नुकसान झाले, तरीही उदात्त भावनेतून त्यांनी सहन केले आणि आज जिल्हा बँक केवळ काही कर्ज रकमेपोटी कारखान्याची जमीन अशा पद्धतीने विकण्याचा घाट घालत असेल तर कारखान्याचे सर्व सभा सभासद कर्मचारी वर्ग, लोकप्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य शेतकऱ्यांच्या वतीने मोठा लढा उभा के केला जाईल.
त्या ठिकाणी ड्रायपोर्ट व्हावं म्हणून ते ड्रायपोर्ट झालं. तीनशे सात एकर जमीन आपण तिथं दिली तिथं कारखाना होता. तिथं सात एकर जमीन टाकली. ती जमीन टाकल्यानंतर मग तिथं कारखाना उभा कारखाना त्या कारखान्याची जर सामुग्री बघितली त्याच्या आता आपण कारखाना सात आठ लाख रुपयाचा तिथं धंदा होतो. ते दोन दीड वर्ष लोकांची मालमत्ता आहे, जमीन नाही. इतर पण कारखान्याची मालमत्ता आपण बरोबर त्या ठिकाणी आहे आपल्या गट ऑफिसच्या ठिकाणी आहे.
बँक विरोधात आंदोलन करू, आम्ही एकत्रित रस्त्यावर उतरू व बँकेचा हा डाव हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करत आपण या गंभीर विषयी लक्ष घालून आम्हाला न्याय देवा द्यावा ही नम्र विनंती.
त्या तालुक्यामध्ये दहा बारा ठिकाणी जमिनी आहे आपल्या. त्यांचं म्हणणं आहे बँकेच्या आतमध्ये पण एन डी सी बँकेच्या आता फक्त तीसच कोटी रुपये आपण देणे त्यांना. त्यांनी आधी आता आपण मागणी केली तीनशे सात कोटी रुपयाचा भांडवल झालं होतं.
या प्रकारचे निवेदन त्यांनी उपविभागीय जिल्हा अधिकारी निफाड यांना केले आहे.
त्यावेळेस त्यांना चार पाच कोटी रुपये देणे लागले. वर्षापर्यंत त्यांना आता चौतीस कोटी रुपये देणं बाकी होतं. चौतीस कोटी कोटी त्या चोवीस मध्ये ते आता साठ कोटी रुपये आज दाखवू राहिले. तीन चार वर्ष ते साठ कोटी दाखवतात, त्या साठ कोटी पाहिजे आज एवढी हजारोची मालमत्ता त्यांनी डायरेक्ट कारखान्याचं उभी पूर्ण जमिनीचा लिलाव करू पाहत आहे. म्हणून आपल्याला त्या ठिकाणी आम्हाला निर्बंध घालायचा आहे. आपल्याला आपण या ठिकाणी आम्ही आज निवेदन दिलं. त्या ठिकाणी सध्या त्यांनी याच्या आधी पण साठ सत्तर कोटी रुपये कोटी रुपयाचं भंगार विकलेले, पण ते हिशोब नाही त्याचा दाखवताना त्याच्याकडे कोणाची त्याची तेवीस साडे बंद नाही. ते मिटिंग कडलं म्हणून त्यांनी तो चालवायला घेतलेला आहे. तो चालवताना आम्हाला वाटतं आज चालू करतील, उद्या चालू करतील, या गोष्टीला तीन वर्ष झाली. तीन वर्षात त्यांनी बँकेला भाडं पण दिलं नाही, म्हणून बँकेने पाऊल उचललं. जर त्यांनी बँकेला भाडं दिलं असतं, त्यांचा पंधरा वीस वर्षाचा करार त्या ठिकाणी झालेला आहे. त्या करारामध्ये तीन वर्ष इकडे फिरकलेच नाही, म्हणून त्यांनी कारखान्याचं जेवढं भांगर होतं ते प्रचंड प्रमाणामध्ये तिथं पितळ होतं, तांबं होतं, अल्युमिनियम होतं, भंगार लोखंड होतं.
हॅलो, गाडी.